कोल्हापुरातील अंगणवाडी सेविका मदतनीसांना विविध मागण्यांबाबत जिल्हा परिषदेच्या दारात घेराव आंदोलन करत कलेक्टर ऑफिस ते जिल्हा परिषद कार्यालय मोर्चा काढला. सेविकेला सव्वीस हजार तर मदतनीसला बावीस हजार वेतन, महागाईपासून संरक्षण देणारा महागाई भत्ता, पेन्शन, ग्रॅच्युइटी मिळावी या मागण्या पूर्ण कराव्यात यासाठी पंतप्रधान मोदी, मुख्यमंत्री शिंदे, मंत्री आदिती तटकरे तसेच सरकारविरोधात सेविकेकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राज्यभरातील सुमारे दोन लाख अंगणवाडी सेविका चार डिसेंबरपासून बेमुदत संपावर आहेत. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस बेमुदत संपावर असून डिसेंबर महिन्यापासून अंगणवाडी शाळा बंद आहेत. या काळात कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने राज्यभर विविध आंदोलने करण्यात आली. मात्र शासनाकडून अद्याप एकही मागणी मान्य झालेली नाही. प्रशासनाने जर अशीच दिरंगाई करत मागण्या मान्य केल्या नाहीत तर थेट आमदार खासदार यांच्या घरासमोर जाऊन आंदोलन करू असा इशारा महिलांनी दिला.
बघा, कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं आज आम्ही इथं निवेदन दिले खासदार साहेबांना की ते केंद्र सरकारनं आम्हाला मानधन वाढवलं पाहिजे. शिवाय महाराष्ट्र सरकारनं आमचा सुद्धा प्रश्न सोडला. चार जानेवारी दोन हजार तेवीस पासून ते आज आमचा तेहतीस चौतीसावा दिवस झाला आहे, तरी पण आमच्याकडे शासन लक्ष देईना झाले. बेमुदत आम्ही संप जारी केला, पण आमच्या कृती समितीला त्यांनी कोणत्याही प्रकारचं निवेदन दिलेलं नाही भेटीसाठी. त्यांनी भेटीला या बोलवावं यासाठी आम्ही खासदारांना भेटलो. शिवाय आमच्या केंद्राकडून सुद्धा त्यांचा त्यांनी आम्हाला मानधन वाढावं यासाठी आम्ही त्यांना भेटलेलो आहोत. शिवाय आता आम्ही जिल्हा परिषदमध्ये इथं जे आलेलो आहे ते आमचे C D P O supervisor जे संप मोडण्यासाठी दडपशाही करतायत त्यासाठी आम्ही शिल्पा पाटील मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. त्यांनी आमचा संप मोडून मोडत काढू नये, आमचा एकजुटीचा विजय हा झालाच पाहिजे. कारण दहा हजार पाचशे रुपयेमध्ये किंवा पाच हजार मदतीचा मिळतात, त्यामध्ये काहीही भागत नाही. गॅस एक अकराशे रुपयाने झालेले आहे, त्यामुळे आमच्या मुलाबाळांचा रोजीरोटीचा प्रश्न झालेला आहे आणि शासनाने भरताना पूर्णतः विधवा आणि परित्यक्त्या महिला भरलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचा आर्थिक अर्थार्जन दुसरीकडे कुठेही नसून त्यांना मानधन बऱ्यापैकी सव्वीस हजार सेविकांना आणि बावीस हजार मदतनीसना घेतल्याखेरीज आणि वेतन श्रेणी आम्हाला लागू केल्याखेरीज शिवाय आम्हाला ग्रॅज्युटी लागू लागू केल्या लागू झाली पाहिजे. शिवाय वेत पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. शिवाय घरा घरी जाताना आमच्या ज्या सेविका आता रिटायर होत झाल्या एकोणीसशे नव्वद सालापासून करवीर तालुक्यामध्ये प्रायोगिक तत्वावर हा प्रोजेक्ट चालू केला होता, त्या सेविका आता बऱ्यापैकी रिटायर होत आल्या, त्यांना पेन्शनची आवश्यकता आहे, त्यांना गोळ्याची सुद्धा आवश्यकता आहे. कोणी मुलगा किंवा मुलगी कोणीही बघत नाही, त्यामुळे त्यांना पेन्शनही लागू झाली पाहिजे. या मतासाठी आमच्या तीन योग्य मागण्या घेऊन आम्ही चार जानेवारीपासून पूर्ण महाराष्ट्राभर संपात उतरलो, तरी सुद्धा शासनाला जाग अजूनही आलेली नाही. शासनाने झोपेचं सॉंग घेतलेलं आहे, त्यांना जाग केलं पाहिजे कसल्याही परिस्थितीत आणि आमच्या न्याय मागणीला न्याय मिळाला पाहिजे असे आमची माझं तरी स्वतःचं मत नव्ह, पूर्ण संघटनेचं कृती समितीचं मत आहे. आंदोलनाचा पुढचा टप्पा आता आम्ही जर आम्हाला ह्यांचं उद्यापर्यंत जर आम्हाला कॅबिनेटमध्ये जर मंजुरी नाही झाली तरी आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामधील जे आता सत्तेमध्ये आमदार खासदार आहेत त्यांच्या घरी जाऊन आम्ही बेमुदत उपोषण, साखळी उपोषण असा आम्ही निर्धार केला. त्यांच्या दारात जाऊन बसणार आहे, अन्यथा आम्ही दुसरे कुठेही जाणार नाही. त्यांच्या दारात जाऊन त्यांच्या उंबऱ्यावर आम्ही डोकं फोडणार आहे.
शासनानं आमच्या नोटिसा ज्या सेविका मदतनीसनं बजावल्या आहेत त्या नोटिसीचा आम्ही आज इथं धिक्कार करण्यासाठी तर आलोच आहोत. आणि आमचे शिल्पा पाटील मॅडमना हेच सांगणं आहे की तुम्ही शासनानं जरी नोटिसा पाठवल्या असतील तरी आपण तळागाळात सगळीजण काम करतोय आणि तुम्ही तो दबाव आणू नये हे सांगण्यासाठीच आम्ही आज इथं आलेलो आहोत.
कोणी नाही झालेले
झालेलं नाही आहे, अफवा पसरवत आहेत आणि आम्हाला सी डी पी ओ आणि मुख्य सेविका आमच्यावर दबाव आणतायत आणि जिथं जिथं म्हणजे सुरू झाले असं सांगतायत पण कुठंही सुरू झालेलं नाही आहे. आणि जिथं सुरू झालं असेल तिथं आम्ही सगळे एकजुटीनं त्या अंगणवाड्या बंद पण पाडू.
कोल्हापूर शहरमध्ये ब बऱ्यापैकी महिला विधवा परित्यक्त्या असून आता भाड्याचं घर आणि हे मुलांचं शिक्षण एक महिना आणि आता जानेवारीचे आठ दिवस चार डिसेंबरपासून आम्ही संपावर आहे, तरी सरकारला दाद नाही आहे. जी बाई तळागाळातले जे मातीचा गोळा तयार करून त्याला सक्षम नागरिक बनवते त्यांच्याकडे शासन दुर्लक्ष करते. दोन दोन मुख्यमंत्री, दोन दोन आमदारांना दोन दोन लाख पेन्शन आणि आम्हाला म्हणजे का नाही? आमची जास्त मागणी काय नाहीच आहे. महागाईला धरून बावीस हजार आणि सव्वीस हजार असं मागितलं तेही तुम्ही मान्य करत नाही. बरं, एक महिना होऊन गेला तर त्या बाईनं कसं करायचं? आता मी स्वतःच एक विधवा आहे, मी काय करायचं सांगा. आता माझा एक महिन्याचा पगार गेला, आत्ताचे हे आठ दिवस गेले, ह्याच्या पुढचा उदरनिर्वाह आम्ही आता आमदारांच्या दारात जाऊनच बसणार आहे. आणि जे ज्या दिवशी ते आम्हाला न्याय देतील त्या दिवशी आम्ही आमच्या अंगणवाडीत हजर होऊ.
आणि एवढं होऊन सुद्धा निवडणुकीवर बहिष्कार टाकला जाणार आहे.
हा,
नाही जर आमच्या न्याय मागणीला मिळाला तर आम्ही पूर्णतः निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहे.
आम्ही पूर्ण दोन हजार चोवीस ला निवडणूक बंद,
आम्ही दोन लाख शिवाय आमच्या पई पाहुणे, आईकडचे, सासरकडचे, मासा माहेरकडचे असे मिळून चार पाच लाख लाख लोकांचा निवडणुकीवर बहिष्कार शंभर टक्के आहे.
सगळ्यांना सर्वे.
यावेळी सेविकांनी पारंपरिक वेशभूषेसह कडक लक्ष्मी रूपात महिला सहभागी झाल्या होत्या. भर उन्हात महिलांनी जोरदार घोषणा, थाळ्या, टाळ्या वाजवत जिल्हा परिषद परिसर दणाणून सोडला. कॅमेरामन नाज अत्तारसह आरती सुतार, MAZA MAHARASHTRA, Kolhapur.